नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने शाही तुकडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हाताखालच्या साहित्यात झटपट बनवून तयार होते. तसेच तुम्ही जर हे स्वीट घरी बनवून खाल्ले ना तर बाहेरचे सर्व स्वीट विसरून जाल, इतकी परफेक्ट ही रेसिपी आहे. आणि तुम्हाला योग्य पद्धतीने कशी बनवायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुमच्या जर घरात लहान मुले असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मुलांना नक्की खाऊ घाला, त्यांना प्रचंड आवडेल. परत परत बनवा असा मुले हट्ट करतील. आणि यामध्ये आपण दुधाचा वापर केला आहे, त्यामुळे ही रेसिपी हेल्दी पण आहे. आता मी तुम्हाला यातील एक तुकडा उचलून पण दाखवते. वाव, तुम्ही ते बघू शकता किती ज्यूसी असा हा बनवून तयार झाला आहे. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. शाही तुकडा बनवण्यासाठी येथे सर्वप्रथम पॅनमध्ये दीड कप दूध घेतले आहे. आता यामध्ये चार मोठे चमचे साखर घालून घेऊ. साखर विरघळेपर्यंत आपल्याला आता हे व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे आहे. आता इथे मी पाव कप थंड दूध घेतले आहे, जे रूम टेम्परेचरवरचे असते ना ते. आता यामध्ये दोन मोठे चमचे कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे आणि ही कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. इथे वापरताना रूम टेम्परेचरवरचे दूध वापरायचे आहे. ज्यावेळेस आपण दूध गरम करतो ना त्यावेळेस त्यामध्ये जी साई येते ना ती साईडला न काढता अशा पद्धतीने दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. आता इथे साखर व्यवस्थित अशी विरघळली आहे. तर यामध्ये जे आपण कस्टर्डचे दूध आहे ना बनवलेले ते घालून घेऊ. कस्टर्ड पावडर घातलेले दूध यामध्ये ज्यावेळेस आपण घालतो ना त्यावेळेस सतत हलवत राहायचे, नाही तर काय होते ना दूध पॅनच्या तळाशी चिटकले जाते. तुम्ही इथे बघू शकता सध्या आपले दूध इतके पातळ आहे आणि आपल्याला हे मीडियम हीटवर दहा ते पंधरा मिनिट आणखी शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होते ना ही कस्टर्ड पावडर आपण यामध्ये घातलेली आहे ना ती पण व्यवस्थित अशी शिजली जाते. आता इथे साधारण पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता दूध थोडेसे दाटसर होत आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. इथे मी काजू आणि पिस्त्याचे काप घालून घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. आता आपल्याला आणखी जास्त वेळ शिजवायचे नाही, फक्त पाच मिनिट हे दूध शिजवून घ्यायचे आहे.
तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने दूध दाटसर झाले आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि हे रूम टेम्परेचरवर थंड करायला ठेवून देऊ. इथे मी कस्टर्डचे दूध व्यवस्थित असे थंड करून घेतले आहे. आता काय करायचे, या बाउलमध्ये दूध काढून घ्यायचे आणि हा बाउल आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आपले दूध सेट होत आहे तोपर्यंत मी इथे ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. आता त्याच्या जे कडा आहेत ना ते चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. आता ह्या ज्या कडा आहेत ना फेकून न देता याच्यापासून ब्रेड क्रम्स बनवायचे आणि फ्रीजमध्ये ते आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आता इथे मी दुधावरची जी साय आहे ना ती घेतली आहे. इथे मी फ्रेश साय घेतली आहे, तुम्ही याऐवजी फ्रेश क्रीम पण वापरू शकता. आता यामध्ये दोन मोठे चमचे पिठी साखर घालायची आणि आपल्याला पिठी साखर आणि साय व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. इथे साखर व्यवस्थित अशी एकजीव झालेली आहे. आता काय करायचे, ब्रेडची एक स्लाइस घ्यायची आणि त्यावरती ही साय आहे ना ती घालायची आणि आपल्याला व्यवस्थित असे हे कोट करून घ्यायचे आहे. एका स्लाइसवर दुसरी स्लाइस ठेवायची आणि व्यवस्थित असे प्रेस करून घ्यायचे आहे. आता इथे ब्रेड स्लाइसला मी क्रॉस शेपमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर आयताकृती शेपमध्ये पण हे स्लाइस कट करून घेऊ शकता. तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने ट्रायंगल शेपमध्ये मी तुम्हाला हे पीस कट करून दाखवत आहे. इथे मी एका वाटीमध्ये अर्धा कप दूध घेतले आहे. यामध्ये एक चमचा पिठी साखर घालून घेऊ आणि पिठी साखर दुधामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. साखर मिक्स झाली की काय करायचे, जो ब्रेडच्या स्लाइसचा एक पीस आहे ना तो घ्यायचा आणि दुधामध्ये डीप करून नंतर एका डिशमध्ये काढून घेऊ. स्लाइस जास्त वेळ दुधात भिजवत नाही ठेवायचा, फक्त तो एक वेळेस डीप करायचा आणि लगेच पटकन उचलायचा आणि डिशमध्ये काढून घ्यायचा. अशा प्रकारे इथे मी सर्व स्लाइस दुधामध्ये डीप करून प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आपण सेट करण्यासाठी जे कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवले होते ना ते थंड थंड कस्टर्ड आता यावरती घालून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता, बघताच खाऊ वाटेल अशी ही आजची रेसिपी आहे. आता यावरती मी गार्निशिंगसाठी पिस्ता आणि केशर घालून घेणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचे असेल तरी घालू शकता, नसेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने इथे आपला शाही तुकडा बनवून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किती ज्यूसी क्रीमी असा हा शाही तुकडा बनवून तयार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल ही अशी रेसिपी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडला असेल तर यूट्यूबवर Priya's recipe Marathi channel subscribe करायला विसरू नका. अगदी लाजवाब आणि डिलिशियस अशी बनवून तयार होते. तुम्ही हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.